नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लसणाची चटणी आणि ती पण आपण पाट्यावरची बघणार आहोत. आजकाल सगळेच मिक्सरवरती करतात, पण मी पाट्यावरची चटणी ही खूपच छान लागते चवीला. तर आता आपण बघूया ही चटणी कशी करायची. कारण मी आता एवढ्यामध्येच पाटा घेतला आहे. माझ्या आईकडे पाटा वरवंटा होता, पण मला खूप हौस होती खरं पाटा वरवंटा घ्यायची, तर मी आत्ताच आणलाय तो. तर आपण त्याच्यावरती ही चटणी बनवतोय. तर इथे मी तवा ठेवला आहे गॅसवरती. इथे मी ही छोटी वाटी भरून सुकं खोबरं घेतलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्हाला आवडेल तसं शेंगदाणा खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. ह्याच वाटीवर मी शेंगदाणे पण घेतले आणि जवळजवळ 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1 चमचा जिरं आहे आणि 2 चमचा मी लाल तिखट घेतलं आहे. ते लाल तिखटामध्ये काश्मीरी लाल मिरची आहे म्हणजे कलरसाठी, आणि तिखट थोडंसं कमीच आहे. म्हणजे अशी मी एकत्र करून दळून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला तो असा लाल भडक कलर येणार आहे. आता आपण हे पहिले खोबरं भाजून घेऊया. कोरडंच भाजायचं आहे, तेल नाही टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, आपलं खोबरं छान लालसर भाजून झालंय, काढून घेऊया. ही चटणी जर आपण बनवली तर महिनाभर तर चांगली राहतेच राहते, पण जर आपल्याला कधी भाजीमध्ये टाकायला खोबऱ्याचं वाटण नसेल किंवा पटकन आपल्याला काहीतरी असा मसाला टाकायचा असतो वाटणाचा, त्यावेळेला मी खूप वेळेला ह्या चटणीचा वापर करते सुकी भाजीला वगैरे, कारण त्यावेळेला आपलं काम पटकन होऊन जातं. चटणी पण होते, कधीतरी भाजीला पण आपल्याला वरून असे टाकायला ही चटणी खूप चांगली आहे. तर आपण लसूण भाजून घेतोय. त्याचबरोबर इथे मी जिरं आहे ते पण भाजते. ते लसूण आणि खोबरं आपलं छान भाजलं गेलंय, काढून घेऊया. तर आपण एक वाटीभर घेतलेत शेंगदाणे. इथे आपले शेंगदाणे पण छान भाजले गेलेत, आता आपण हे काढून घेऊया. आता हे पूर्ण गार होऊ देऊ आपण. हे आपलं मिश्रण गार झालंय. आता आपण हे पाट्यावरती वाटून घेऊया.
थोडं थोडं करून वाटते कारण शेंगदाणे आहेत ते इकडे तिकडे पळतात म्हणून. मग आपण नंतर एकत्र करूया. मी शेंगदाण्याची काही सालं काढलेली नाहीत कारण लसूण आणि शेंगदाणे याची मी सालासकटच वापर करते. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही सालं काढून घेतले तरी चालण्यासारखं आहे. जर पाटा नसेल तर आजकाल असं छोटे हे पण मिळतं, रगडा पण मिळतात, तो पण तुम्ही आणा, त्याच्यामध्ये पण खूप छान लागते chatni. हे जरा मी थोडा वेळ काढून घेते का वाटीमध्ये. आपण हे उरलेलं घालून घेऊया. मी मुद्दाम खाली चांगला कपडा ठेवला आहे, म्हणजे जरी पडलं तरी आपल्याला शेंगदाणे उचलता येतील तिथून. आता आपण हे आधी वाटलेलं पण इथे याच्यात एकत्र करूया. त्यामध्ये घालूया आपण हे 2 चमचे लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ. आपण हे छान आता परत एकदा वाटून घेऊया.
कधी कधी मिरचीने हाताची आग होते, तुम्हाला सवय नसेल तर सगळं वाटून घेतल्यानंतर मग आपण मिरची पावडर मिक्स केली तरी चालतं. ही एकदम आपल्याला मिक्सरसारखी फाईन बारीक नाही येत. हे बघा, आपली chatni तयार झाली आहे. <clears throat> हे वाटल्यामुळे जे खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचा जो तेल निघतं ते एकदम छान मिळून येतं आणि थोडीशी क्रंची होते, एकदम गोळा होत नाही. जी मिक्सरमध्ये आपण करतो ती एकदम गोळा होऊन जाते. तर ही बघा एकदम गोळा नाही झालेली, एकदम छान झाली chatni. याच्यामध्ये तुम्ही मग नंतर तेल टाकून किंवा अशी आवडत असेल तर अशी पण खाऊ शकता. आता आपण हिला काढून घेऊया. शेवटचा एक हात फिरवते त्याच्यावरती.
इथे आपली लसणाची चटणी बनवून तयार झाली पाट्यावरची. तुम्ही नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.